सोलापूर दक्षिण मतदारसंघात ऐनवेळी काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे आणि माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिल्यामुळे काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेतील वाद टोकाला गेलाय.
या गद्दार प्रणिती शिंदेचं करायचं काय? भाजपची हातमिळवणी केलेल्या प्रणिती शिंदेचं करायचं काय?
या प्रकारामुळे सोलापूर जिल्ह्यातील ठाकरे गट चांगलाच संतापला असून स्थानिक नेते शरद कोळी यांनी प्रणिती शिंदेंना थेट इशाराच दिला आहे.
ए, तुम्हाला सांगतोय प्रणिती शिंदे, तुलाच काय तुझ्या बापाला देखील आम्ही भेट नाही आणि असली भीती आम्हाला परत दावायची नाही.
तर संतप्त ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी प्रणिती शिंदे तुम गद्दार हो असे म्हणत प्रणिती शिंदेंच्या पोस्टरला जोडो मारो आंदोलन केलं आहे. दरम्यान शरद कोळी यांनी तोडाफोडीची आणि प्रणिती शिंदे तसेच सुशीलकुमार शिंदे यांच्या खालच्या पातळीवर जाऊन टीका केल्याने आता काँग्रेसचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले आहेत.
कोळी ह्याला सांगायचं आहे, तुझ्या ऑफिस समोरून तू काल जे वक्तव्य केला की ताईंची गाडी फोडील, मी तुला आज सांगतो, तुझ्या ऑफिससमोर मी आज बोललोय, तुझी गाडी ज्या दिवशी त्या ऑफिस समोर थांबेल त्या दिवशी तुझी गाडी फोडल्याशिवाय हा युवक काँग्रेसचा कार्यकर्ता शांत बसणार नाही.
आज काँग्रेसचे युवक अध्यक्ष गणेश डोंगरे यांनी थेट शरद कोळी यांच्या विजापूर रोड येथील कार्यालयासमोर जाऊन थेट धमकीच दिली आहे. यानंतर महिला काँग्रेस ही रस्त्यावर येऊन आंदोलन छेडलंय. याच दरम्यान शोएब महागमी यांनी शरद कोळी यांचा थेट गाढवावरच धिंड काढून शरद कोळींचा निषेध व्यक्त केला आहे. यानंतर पोलिसांनी घटनास्थळी येऊन शोएब महागमी यांना अटक सुद्धा केली आहे.
शरद कोळी, दुसऱ्यांदा तुला चॅलेंज करतो, दुसऱ्यांदा सोलापुरात येऊन दाखव. तू जे प्रणितीताईची गाडी फोडणार आहे असं सांगितलं आहे, तू फक्त सोलापुरात येऊन दाखव.
त्यामुळे आता दक्षिणच्या जागेवरून अख्खा सोलापूर पेटताना दिसत आहे. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ हा नेहमी काँग्रेसचाच बालेकिल्ला राहिला आहे. मात्र युतीमुळे हा मतदारसंघ ठाकरे गटाकडे आला होता. आता ठाकरे गटाने मतदानानंतर सुशीलकुमार शिंदे व प्रणिती शिंदे यांच्याबाबत आक्रमक भूमिका घेतली आहे. दक्षिण सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे यांचा गद्दार केलेल्या फलकाला जोडो मारो आंदोलन करण्यात आलंय.
सोलापूर साऊथ हा जो आहे हा काँग्रेसचा बॅस्टियन आहे, बालेकिल्ला आहे. इकडे ह्या मतदारसंघाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री निवडून दिलेत. आघाडी धर्म आम्ही पाळला.
शिंदे पिता पुत्रीने अचानक अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना पाठिंबा जाहीर केल्याने शिवसैनिक चांगलेच नाराज झाले आहेत. त्यामुळे आता महाविकास आघाडीमध्ये मतदानानंतर बिघाडी झाली असल्याचे चित्र सध्या सोलापूरमध्ये आहे.
शिंदे परिवाराने अपक्ष उमेदवार काडादी यांना पाठिंबा दिल्याने उद्धव गटाचे अमर पाटील यांना दक्षिणमध्ये धक्का बसेल का? आता येणाऱ्या तेवीस तारखेलाच कळणार आहे की दक्षिणमधून कोण बाजी मारेल, कोण विजयाचा गुलाल उधळणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, दक्षिणचा गुलाल कोण उधळणार, आपल्याला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये कमेंट करून नक्की कळवा. पाहत रहा लोकप्रधान न्यूज सोलापूर.